भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात अस्वच्छता पसरली आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश राज्यातील रुग्ण उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात येत असतात. दररोज हजारोच्या संख्येने रुग्ण या ठिकाणी येत असून ठिकठिकाणी सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. रुग्ण उपचारासाठी रुग्णालयात येत असतात, मात्र रुग्णालयात पसरलेल्या घाणीमुळे रुग्णांची प्रकृती आणखी बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर रुग्णांचे नातेवाईक वरांड्यात आपला मुक्काम थाटत असून त्यांना सुद्धा दुर्गंधीचा वास घ्यावा लागतो. त्यामुळे स्वच्छतेवर लाखो रुपये खर्च होताना स्वच्छता का होत नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
आपल्याला माहीत आहे, महात्मा गांधीपासून आपल्या देशामध्ये स्वच्छता अभियान देशामध्ये राबवतात, करोडो अरबो रुपये त्याच्यावरती खर्चही होतात. आपल्या देशाचे प्रधानमंत्री असतील, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, परंतु भंडाऱ्याच्या सामान्य रुग्णालयाची जर अवस्था पाहिला, आजही तुम्ही वार्ड नंबर 9मध्ये जर बघितलं तर तिथं आजही दुर्गंधी येते. पूर्ण दवाखान्याचा परिसर जर बघितलं, सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये जी काही घास कटिंग वगैरे असेल ती सर्व केल्या जाते, ज्याला आपण गवत कापणं म्हणतो. परंतु या भंडाऱ्यामध्ये वार्डाच्या मागे असेल, बिल्डिंगच्या परिसरात असेल, जिकडे तिकडे घाणच घाण आहे. तुम्ही वार्डात जर गेले तर खर्रे खाऊन थुकलेले लोक असतील किंवा त्या दवाखान्याच्या चुकीच्या नियोजनामुळे तिथं इतकं दुर्गंधीने इतकं घाण आहे की रुग्ण इथं बरा व्हायला येण्यापेक्षा रुग्णाचे नातेवाईक इथून बिमार पडून जाण्याची वेळ या ठिकाणी सामान्य रुग्णालयावर आलेली.